नमस्कार, नर्मदे हर. ही चाललेली आहे परिक्रमावासींसाठी पोळ्या करण्याची तयारी. ही पोळ्यांची चवड लागलेली आपण बघू शकताय. दुहेर इंजिनवर पोळ्या चालल्या आहेत. इथं आपल्या गोबर गॅसवर पण पोळ्या चालल्या आहेत. पोळपाट लाटणं, हात आणि सगळ्यात भारी म्हणजे इकडं बघा, आमच्याकडं मर्यादित संसाधन असले तरी देखील संध्याकाळी आपल्या आश्रमामध्ये भाकरी किंवा पोळी दिली जाते आणि दुपारच्या वेळी मात्र आपण आता तू कर ना पटपट, व्हिडिओ घेतो मी.
भाकरी किंवा पोळी सांगा. पोला पोला चिरता.
ग्लासाने लाटते.
ते है बॅटरी
सेवा करण्यासाठी सुधीरजी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नाशिकवरून खास सेवेसाठी आपल्याला आलेले आहेत.
चिंद्रे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर बदली, नर्मदे हर लालता.
खरंच कमी संसाधनामध्ये आपण एवढं ऍडजस्ट करतो, म्हणजे खरंच विशेष आहे.